तालुका विधी सेवा समिती वाडा व पोलीस ठाणे वाडा यांच्या संयुक्त विद्यमाने आज वाडा तालुक्यातील कुडूस येथे वाहतुकींच्या नियमांबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला वाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रणवीर बैस यांच्या मार्गदर्शनाखाली कुडूस पोलीस दूरक्षेत्राचे पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत हाके यांनी उपस्थित विविध वाहतूक संघटनांचे पदाधिकारी व रिक्षाचालक तसेच इतर वाहन चालकांशी संवाद साधला. यावेळी तालुका विधी सेवा समितीकडून सिनियर क्लर्क जोशी तसेच ट्रॅफिकचे पोलीस देखील उपस्थित होते.
मी माझा पहिल्यांदा परिचय करून घेतो. मी PSI Hake, Wada police Thane. सध्या वाडा पोलीस ठाणे अंतर्गत कुडूस चौकी या ठिकाणी कारभार स्वीकारलेला आहे. या अगोदर मी वाडा पोलीस ठाणे डिटेक्शन ब्रँचमध्ये काम करत होतो. त्यामुळं बराचसा भाग वाडा पोलीस स्टेशन हद्दीतला, जसा कुडूस असेल, खानिवली असेल, बोरा असेल, आबिटघर असेल, वरळी असेल, या ठिकाणी बराचसा भाग माझा हा परिचयाचा आहे. याचं मुख्य कारण म्हणजे वाडा पोलीस ठाणे अंतर्गत घडणारे गुन्हे या संदर्भातच मी गेली 1.75 वर्ष काम करत आहे. तर या संदर्भात काम करत असताना मला बऱ्याचशा भागातून आरोपींची माहिती भेटत होती. त्या ठिकाणी जाऊन आरोपी पकडण्याचं काम करत होतो. माझ्याबरोबर माझ्या वाडा डिटेक्शन ब्रँचची टीम होती. बरेचसे गुन्हे आपण 2023 साली आपण उघडकीस आणलेले आहेत. त्यात पाहिजे आरोपी पण आपण काही पकडलेले आहेत, जे बरेच दिवसापासून फरार होते, ते मिळून येत नव्हते. असे जवळजवळ 45 पाहिजे आरोपी आपण 2023मध्ये पकडलेले आहेत. जवळजवळ मी माझ्या ज्या वेळेपासून डिटेक्शन ब्रँचचा कारभार स्वीकारला त्यावेळेपासून मी जवळजवळ 36 ते 40 गुन्हे उघडकीस आणलेले आहेत. त्यामध्ये गुन्हे उघडकीस आणून माल रिकवर करणे असेल, त्याच्यानंतर आरोपीला अटक करणे असेल, जे IO असतील त्यांच्या तो ताब्यात देणे, परत माझं त्याप्रमाणे काम चालू होतं. गेले 8 दिवसापासून मी कुडूस या ठिकाणी माझी नेमणूक झालेली आहे. हा माझा थोडक्यात परिचय झाला. इथून पुढे कुडूस हद्दीत काही आपल्या कुडूस हद्दीतले काही गावे असतील, कुडूस गाव असेल किंवा चिंचघर असेल, नारे असेल, वडवली असेल, या ठिकाणी जे सेन्सिटिव्ह गावं आहेत त्या ठिकाणी प्रामुख्यानं भेट देणं, त्या ठिकाणच्या लोकांच्या काही समस्या असतील ह्या सगळ्या मी स्वतः जातीने लक्ष देऊन सगळ्यांच्या ऐकून घेईल, त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करेल. आज या ठिकाणी तालुका विधी सेवा समिती वाडा व पोलीस ठाणे वाडा यांच्या संयुक्त विद्यमानाने वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम आपण दरवर्षी घेत असतो. त्याच्यामध्ये रस्ता सप्ताह म्हणून असतो, तोही चालू आहे. त्याची डेट मला वाटतं 17 तारखेला संपलेली आहे. तरी देखील आपण पुढे हा कार्यक्रम आज आपण इथं आयोजित केलेला आहे. या ठिकाणी आपल्या वाडा न्यायालयाचे वरिष्ठ लिपिक जोशी सर हे या ठिकाणी उपस्थित राहून हा कार्यक्रम त्यांच्या मार्गदर्शनाखाली व माझ्या उपस्थित पार पाडणार आहे. यामध्ये आपल्याला वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहिलेला आहात, त्यामुळे मी पहिल्यांदा तुमच्या सर्वांचं अभिनंदन करतो. कारण का ती एवढ्या कमी वेळात, म्हणजे रात्री समजलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सांगितलं. मला वाटतं ट्रॅफिकचे हरणे मेजर असतील, गायकवाड मेजर असतील, यांनी हे सगळं नियोजन करण्यात व आमच्या वाडा कुडूस चौकीचा जो स्टाफ असेल हे नियोजन करण्यात त्यांनी एका रात्रीत हे सगळं केलेलं आहे. काही कारणास्तव तुमची लोक येऊ शकले नाहीत, कारण का तो धंद्याचा टायमिंग आहे, तुम्हाला पण धंद्यासाठी जाणे आहे, कारण का तर त्याच्यावरच आपली रोजीरोटी चालते, त्यामुळे तुम्हाला ते जाणं गरजेचं आहे. मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. तुमच्याकडे ज्यावेळेस लायसन काढता त्यावेळेस तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी कायद्याच्या माहिती होऊन जातात. कारण का तर ज्यावेळेस लायसन काढता त्यावेळेस तुम्हाला वाहतुकीच्या नियमांबाबत, चिन्हांबाबत बऱ्याचशा गोष्टी अगोदर माहिती होतात. आता लायसन पण वाहतुकीचं चिन्ह दाखवायचं, एक्झाम पास व्हायची आणि त्याच्यानंतर ना लायसन मिळतं. पहिल्यासारखं राहिलं नाही की आता कुणी गेला आणि त्याला लायसन भेटतं, असं होत नाही. तरी देखील आपण काय करू, वाहतुकीच्या नियमाबाबत जनजागृती या विषयावर थोडंसं बोलूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमची वाहनं खानिवली साईडला जात्यात किंवा आंबाडी साईडला जात्यात किंवा कोंडला साईडला जात्यात, अशा ठिकाणी वाहतुकीत तुमचं चालू असते. हे चालू असताना आपण एक काळजी घेतली पाहिजे, आपलं वाहन नेहमी वेग मर्यादेपेक्षा जास्त नसावं, की जेणेकरून आपल्या हातून एखादा ॲक्सिडेंट होतो. वेग मर्यादेपेक्षा जास्त असेल तर आमच्या जे मोटर व्हेकल ॲक्ट 1988 प्रमाणे कलम 183 प्रमाणे कारवाई होते. परत धोकादायकरित्या गाडी चालवली नाही पाहिजे. जर आपल्याला ओव्हरटेक करायचे असेल, समोरचा पाठीमागचा सगळा आरसा हे बघून पुढं ओव्हरटेक केलं पाहिजे. धोकादायकरित्या गाडी चालवली तर परत आम्ही 184 प्रमाणे कारवाई करतो. दुसरी गोष्ट आहे की आपण दारू पिऊन गाडी नाही चालवली पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण आपण जर दारू नाही पिली तर आपण गाडी एकदम व्यवस्थित चालवू शकतो. जर तुम्ही दारू पिऊन गाडी चालवली तर मोटर व्हेकल ॲक्ट 1988च्या कलम 185 प्रमाणे कारवाई होती. त्यात मग तुमचा श्वासाचा नमुना घेतला जातो. ट्रॅफिकवाल्यांकडे मशीन असते, त्यातून तो श्वासाचा नमुना घेतला जातो. त्यात रक्त 100 ml रक्तात जर 30 मिलीग्रॅम अल्कोहोल आढळून आलं तर आपल्यावर केस केली जाते. मग त्याचा आपल्याला कोर्टात खटला पाठवला जातो, त्यात आपल्याला दंड होतो, ह्या सगळ्या गोष्टी होतात. परत अशा अशा आणखी अशा गोष्टी आहेत. आता आपल्या वाहनाला समजा सगळीकडे म्हणा, खानिवली म्हणा, येणारी वाहनं आहेत जड वाहतुकीचे, डोंगस्ते साईडनं जड वाहतूक येते, हे जड वाहतूक येते ह्यांच्यावर पण कारवाई होते मोटर व्हेकल ॲक्ट कलम 194 प्रमाणे. ह्या सगळ्या कायद्यात तरतुदी आहेत. हा दंड आपल्याला बसू नये यासाठी आपण सगळ्या गोष्टी वाहतुकीचे नियम करून ते वाहतुकीच्या नियमाचं पालन करून सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. यातून काय होईल की आपल्या असे खटले भरले जाणार नाहीत, आपल्याला नाहक त्रास होणार नाही, दंड आकारला जाणार नाही. आपण या सगळ्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. वाहन पार्क करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे वाहन पार्क करणे, कारण ना गजबजलेला कुडूस एरिया आहे. कुडूस एरियात भरपूर वाहने वाहतूक होत असते. जड वाहनाची होते, बसेसची होते, आपल्या कारची होते, तुमच्या रिक्षा असतील, तुमचे युकोवाले असतील, युकोच्या गाड्यांच्या वाहतूक, तुमच्या जवळजवळ 200 गाड्या ह्या परिसरात आहेत. ह्या सगळ्या गाड्या लावताना आपण एक काळजी घेतली पाहिजे की गाड्या हा रोडच्या बाजूला लागले पाहिजे, एका लाईनीत लागले पाहिजे, ज्याचा नंबर येईल त्याप्रमाणे गेले पाहिजे. कुणीही भाड्यासाठी किंवा कुणावरही काही दबाव आणला नाही पाहिजे किंवा वाहतुकीला अडथळा होईल असं कोणतंही वाहन रोडमध्ये लागलं नाही पाहिजे. ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे जेणेकरून की बाबा येणं जाणं. हां, आणि राहिला विषय शुक्रवारचा, ज्या दिवशी कुडूस या ठिकाणी बाजार असतो, ह्या बाजाराच्या दिवशी आपण आणखी जास्त काळजी घेतली पाहिजे की आपल्यामुळं येण्या जाणाऱ्या लोकांना कुठं डॅश होईल, कुठं त्यांना त्रास होईल, अशा कोणती गोष्टी होऊ देऊ नका. तुम्ही आत्तापर्यंत छान प्रकारे काम करत आहात, छान प्रकारे गाडी चालवत आहात. ह्या प्रकारे पुढं तुमच्या हातून एखादा गुन्हा घडू नये किंवा कोणता तुम्हाला दंड आकारला जाऊ नये, त्यासाठी वाहतुकीच्या नियमांचं पालन करा. राहिली गोष्ट, आज तुम्ही या ठिकाणी जमलेला आहे, तुमची बरीचशी लोकं या ठिकाणी आहेत. फक्त माझी एक कळकळीची विनंती असेल की ज्यावेळेस तुमचे व्हॉट्सअप ग्रुप असतील, मी तुम्हाला माझा नंबर शेअर करतो. नंबर शेअर केल्यानंतर तुम्ही तो तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर माझं नाव हे सांगायचं आणि त्याच्यामध्ये मला ॲड करून घ्या. त्याच्यानंतर ना तुम्ही कसं आहे, इथं आमच्याकडं लोक फार कमी आहेत, लोक फार कमी असले, तुम्ही आमचे पोलीस आहे. तुम्ही जरी सिव्हिल ड्रेसवरती असला तरी पण तुम्ही खाकी वर्दीतले एक पोलीस आहात, की जेणेकरून जे आम्हाला माहिती भेटणार नाही आहे ते तुम्ही आम्हाला माहिती देऊ शकता. असं नाही की आम्हाला सगळ्याच गोष्टी ह्या तुमच्याकडूनच भेटतात. आम्ही ज्यावेळेस इथं बसलेलो असतो त्यावेळेसच तुमच्यातलाच कोणतरी येऊन सांगतो की साहेब अशा अशा ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला आहे, त्याचा गाडी नंबर असा असा आहे. मग ते आम्ही गाडी नंबरवरून पुढचा तपास करतो. कारण प्रत्येक वेळेस आम्हाला त्या ठिकाणी थांबायला वेळ भेटेल, बाकीचे कामं असतात, सगळ्या गोष्टी शक्य होत नाहीत. त्यासाठी तुम्ही दिलेल्या माहितीच्या आधारे आम्ही तो तपास पुढं करतो. जो कोणी नंबर भेटला असेल त्याचा RTOकडून माहिती घेतो, त्या मालकाचा माहिती घेतो, त्याला बोलवून घेतो, त्याच्याकडून पण पुढं तपास चालू होतो. मग त्यात कोण होता, काय होतं, कसा झाला, मग ॲक्सिडेंट झाला असेल तर त्याचे सगळ्या बोलवून घेतो, रितसर गुन्हा दाखल होतो.
ह्या गोष्टी सगळ्या मला तुमच्याकडून भेटतात. चोरी असेल सगळ्यात जास्त आपल्या, मी बघितले, मी डिटेक्शनला होतो, सगळ्यात जास्त प्रमाण कुडूसला आहे चोरीचं. म्हणजे दिवसा नाही झाले, तुम्ही ॲक्च्युअली दिवसा असता पण रात्री जास्त प्रमाण आहे. ह्या गोष्टी दिवसा जरी असेल तरी पण त्या गोष्टी तुम्ही आम्हाला अवगत केल्या पाहिजे, तुम्ही आम्हाला सांगितल्या पाहिजे, साहेब अशा अशा ठिकाणी असं असं झालेलं आहे, येऊन चौकीला सांगा. चौकी 24 तास उघडी असते, 24 तास नसेल माझा नंबर आहे, मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा, मी तुम्हाला सांगेल की काय करायचं ते. तुम्ही एवढं सगळं केल्यानंतर त्या गोष्टीचा आम्हाला फायदा होणार आहे. फायदा होणार आहे म्हणजे त्यातून आपलं डिटेक्शन वाढणार आहे, अशा घटना घडणार नाही. परवा एक इन्सिडेंट घडला त्या मुलीच्या संदर्भात, पण तुमच्यामुळं तो माणूस पण भेटला, ती मुलगी इथं आली सुखरूप. हे सगळं घडलं ते तुमच्यामुळं घडलं, हे नंतर ना ते आमच्याकडे आले, पण पहिलं तुम्ही त्याला आणून दिला, ती मुलगी पोलीस स्टेशनला आली, तो आपण मॅटर सॉल्व्ह केला. ह्या अशा गोष्टी फक्त तुमच्याकडून शक्य होऊ शकतात. मला वाटते आमचे 4 पोलीस जेवढं काम करणार नाहीत ते आपले जे रिक्षावाले आहेत किंवा युकोवाले, युको गाड्यावाले आहेत, जवळजवळ 200 गाड्या चालतात वेगवेगळ्या भागात, हे सगळी माहिती मला देऊ शकतात, ही मी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. खरं तर आज या ठिकाणी पहिल्यांदाच मी कुठलं तरी एक जनजागृती कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्यात मी तुम्हाला मार्गदर्शन करत आहे, कारण ह्या मार्गदर्शना भविष्यात मला फायदा होणार हे मला माहिती आहे. कारण प्रत्येक गोष्ट ही तुमच्या मार्फतच मला येणार आहे, तुमच्या मार्फत येईल, सामान्य नागरिकांमार्फत येईल, बाकीच्या आणखी महिलांसंदर्भात असतील, महिला येऊन कळवतात, ह्या सगळ्या आपल्याला हा सगळा समाजच आम्हाला काहीतरी माहिती देऊ शकतो, त्यातूनच आम्ही आरोपीपर्यंत पोहोचू शकतो, काही गुन्हे डिटेक्ट करू शकतो. आता राहिला प्रश्न हा तुमच्या अडचणीचा. तुमच्या अडचणीचा काय असेल, तुमच्या काही अडचणी असतील की तुम्ही मागाशी कोणतरी मला बोललं की बसवालेमध्ये आधीच गाड्या थांबवतात, आमच्या व्यवसायावर परिणाम होतो किंवा काय होतं, बसवाल्याने बस स्टॉपला गाडी थांबवली पाहिजे, ह्या गोष्टी आहेत, ह्या खऱ्या गोष्टी आहेत. त्याच्याबाबत पण आपण काय कारवाई करता येते की ते पाहू. तुमच्या काही अडचणी असतील त्या पण मी समजून घेईल, तुमच्या अडचणी 100% न्याय देण्याचा प्रयत्न करेन. असं नाही की तुम्हाला प्रत्येक वेळेस तुम्ही आला चौकीला आणि तुम्हाला न्याय दिला जाणार नाही, तुम्हाला 100%. सगळ्यात महत्त्वाचं, आपल्या हातून एखादा गुन्हा घडू नये याची एक सर्वस्वी जबाबदारी आपली आहे. ज्यावेळेस आपल्या हातून एखादा गुन्हा घडेल त्यावेळेस मी पण कायद्याच्या बाहेर जाऊन काही काम करू शकत नाही, जे कायद्यात आहे त्याप्रमाणेच कारवाई होईल. मी तुमच्याकडून अपेक्षा करतो की तुम्हीही कोणत्या कायद्याच्या बाहेर जाऊन काम करू नका, कायद्याच्या अंतर्गत तुम्ही काम करा, तुम्हाला कोणताही त्रास होणार नाही. तुमच्या काही अडचणी असतील किंवा काय असतील तर तुम्ही मला नक्की संपर्क साधा. तुम्हाला आत्तासुद्धा काही अडचणी असतील तर तुम्ही मला समक्ष बोलू शकता. आणि आपला हा जनजागृती कार्यक्रम आहे, मी थोडक्यात आटोपता घेतलेला आहे. तुम्हाला तुमच्या धंद्यासाठी जाणे आहे, तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही मला सांगू शकता.
आता मी पुन्हा गेलेले आहे, ही खरी गोष्ट आहे. पत्रकारांमार्फतच सगळ्या गोष्टी आमच्यापर्यंत पण पोहोचत असतात. पत्रकार नसतील, पत्रकार कोणता तरी आवाज उठवल्यानंतर ना, कोणता तरी आवाज उठवल्यानंतर ना, लोकांचा आवाज उठवल्यानंतर ते पोलीस स्टेशनला येतात. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांच्यावर आम्ही कारवाई करतो. त्याच्या अगोदर आले तरी आम्ही कारवाई करतो, पण पत्रकारांमुळे आम्हाला काही माहिती भेटते, त्यामुळे आम्ही पुढच्या कारवाई करत असतो. मी पुन्हा एकदा पत्रकार पटेल साहेबांचे हित दे या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सगळ्यात महत्त्वाचं, तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही मला या ठिकाणी विचारू शकता.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.